श्री स्वामी समर्थ. कोजागिरी पौर्णिमा 6 ऑक्टोबरला सोमवारी आलेली आहे. या दिवशी चंद्र हा 16 कलांनी उभारून आलेला असतो. कोजागिरी पौर्णिमेला मसाला दूध का पितात? कारण माहीत आहे का? अश्विन महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा असे म्हणतात. शरद ऋतूमध्ये येणारी पौर्णिमा म्हणून या पौर्णिमेला शरद पौर्णिमा असेही म्हटले जाते. नवरात्री आणि दसरा संपला की अवघ्या काही दिवसांनी कोजागिरी पौर्णिमा येते. संपूर्ण भारतात कोजागिरी पौर्णिमा वेगवेगळ्या प्रकारे साजरी केली जाते. कोजागिरीला मसाला दूधच का पितात, इतर का नाही? महाराष्ट्रात पूर्वीपासून चंद्राच्या प्रकाशात मसाला दूध ठेवून त्यानंतर ते पिण्याची परंपरा आहे. पण कोजागिरी पौर्णिमेला मसाला दूध किंवा दुधाचे पदार्थ सेवन करण्यामागचं कारण काय आहे ते जाणून घेऊया. कोजागिरी पौर्णिमा शरद ऋतूमध्ये येते. यावेळी पावसाळा संपून हिवाळ्याची चाहूल लागते. वातावरणात बदल होत असतात. अशा वेळी शरीराला अधिक ताकदीची गरज असते. ही ताकद म्हणजे कॅल्शियम आपल्याला दुधातून मिळते. यामुळे फार पूर्वीपासून आयुर्वेदानुसार कोजागिरी पौर्णिमेला दूध किंवा दुग्धजन्य पदार्थाचं सेवन करण्याची पद्धत आहे. याशिवाय दुधात ड्रायफ्रूट्स, वेलची पूड, दालचिनी, चारोळी हे पदार्थ मिसळल्याने दुधाचे औषधी गुणधर्म अधिक वाढतात. म्हणून कोजागिरी पौर्णिमेला मसाला दूध, खीर पदार्थ खाल्ले जातात. तसेच या दिवशी लक्ष्मी मातेचा जन्म समुद्रमंथनातून झालेला आहे. त्यामुळे हा दिवस म्हणजे लक्ष्मी मातेचा जन्मदिवस आहे. तर कोजागिरी पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे व या दिवशी आपल्याला खूप काळजी घ्यायची आहे. काही चुका करायच्या नाहीत. या दिवशी आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे. वर्षातून एकदाच हा दिवस येतो आणि या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे फळ आपल्याला वर्षभर भोगावे लागते. तर या दिवशी काही नियम आपल्याला कटाक्षाने पाळायचे आहे. तर या दिवशी आपण कोणती कामे करायची आहेत, कोणती कामे करायची नाही हे आज आपण पाहणार आहोत. या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठायचे आहे.
आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडे गंगाजल टाकायचे आहे. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही गोमूत्र टाकायचे आहे आणि या पाण्याने घरातील सर्व सदस्यांनी आंघोळ करायचे आहे. असे केल्याने आपले शरीर शुद्ध होते. तर त्या दिवशी आपण आपले दार स्वच्छ ठेवायचे आहे. आपल्या दारासमोर छोटी का असेना पण एक रांगोळी काढायची आहे. नंतर आपल्याला दारावर घरात जर जाळी वगैरे लागले तर ती काढायची आहे. त्यानंतर आपल्याला आपला उंबरठा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यावर हळदीचे लेपन करायचे आहे. त्यानंतर त्याची हळद कुंकू लावून पूजा करायची आहे. त्यानंतर धूप अगरबत्ती लावून ओवाळून घ्यायचे आहे. त्यानंतर आरतीने उंबरठ्याला ओवाळायचे आहे आणि नमस्कार करायचा आहे. आपले दार इतके स्वच्छ असले पाहिजे की कोणीही आले तर आपले दार स्वच्छ बघूनच त्या व्यक्तीचे मन प्रसन्न झाले पाहिजे. पूर्वीचे लोक एक म्हण म्हणायचे, आपले दारच आपल्या घराची कळा सांगते. त्यामुळे या दिवशी आपल्याला आपले दार स्वच्छ ठेवायचे आहे. त्यानंतर आपल्या देवांची पंचामृताने स्नान घालून मंत्र वगैरे म्हणून छान पूजा करायची आहे. जर तुम्हाला मंत्र म्हणायला येत नसेल तर तुम्ही मोबाईलवर किंवा टीव्हीवर लावू शकता. तुम्ही विष्णू सहस्त्रनामही देवपूजेच्या वेळी लावू शकता. त्यानंतर आपल्याला आपल्या तुळशीची पूजा करायची आहे. तुळशीलाही हळद कुंकू वाहून फुले अक्षता व्हायचे आहे. धूप अगरबत्तीने दिव्याने ओवाळायचे आहे. तुळशीलाही एखादं फूल ठेवायचं आहे. एक दिवा तुळशीलाही लावायचा आहे. जर या दिवशी तुमच्या दारात गाई आली तर तिला काही ना काही खायला द्या. चपाती वगैरे तुम्ही देऊ शकता किंवा दुसरा कोणतेही प्राणी आले तर त्यांनाही खायला द्या. तसेच कोणालाही हाकलू नका. या दिवशी आपण कोणालाही शिव्या श्राप द्यायचा नाही. घरामध्ये भांडणे करायची नाही, कारण जिथे भांडणे, आरडाओरडा, अस्वच्छता असते तिथे लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी वास करते. यामुळे तुमच्या घरात गरिबी येते, घरात आर्थिक अडचणी येतात, अशा खूप समस्या निर्माण होतात.
या दिवशी आपण कोणाकडून कर्ज किंवा उसने पैसे घ्यायचे नाहीत किंवा आपणही कोणाला कर्ज किंवा उसने पैसे द्यायचे नाहीत. या दिवशी तुम्ही अन्नदान करू शकता. अन्नदान केल्याने खूप पुण्य प्राप्त होते. जर तुम्हाला पौर्णिमेचं सत्यनारायण करायचं असेल तर तुम्ही या दिवशी याचा संकल्प करू शकता आणि पुढच्या पौर्णिमेपासून हा सत्यनारायण करू शकता. सत्यनारायण कसा करावा यासाठी स्वामींच्या केंद्रात एक पुस्तक मिळते, पौर्णिमेचा सत्यनारायण, ते तुम्ही आणू शकता. त्यात याची संपूर्ण माहिती आहे. या दिवशी तुम्ही सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते या मंत्राचा जप करू शकता. हा खूप प्रभावी मंत्र आहे. याचा तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. तसेच या दिवशी आपल्याला दीपदान करायचे आहे. आपण दिवाळीला दीपदान करतो, तसेच या दिवशी तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजासमोर 2 दिवे लावायचे आहे. एक दिवा आपल्या तुळशी वृंदावनात लावायचा आहे. तसे कोजागिरी पौर्णिमेला दीपदान करायचे आहे. तसेच या दिवशी आपल्याला आपले मुख्य दार स्वच्छ पुसून त्यावर कुंकुवाने स्वस्तिक काढायचे आहे. तसेच या दिवशी तुम्ही देवीचे कुंकुमार्चन ही करू शकता. तसेच या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा लावायचा आहे. तसेच झाडाला नमस्कार करून झाडाची एक प्रदक्षिणा करायची आहे. तसेच या दिवशी तुम्ही देवीला प्रसन्न करण्यासाठी ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 21 वेळा किंवा तुम्हाला जर वेळ असेल तर 108 वेळा तुम्ही हा जप करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.